अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या दिव्य पवित्र संदेशापर्यंत जर तू आला आहेस तर बाळा, हा निव्वळ योगायोग नाही. या संदेशाचे तुझ्या समोर येणे म्हणजे हे भाग्याचे लक्षण आहे. तू खूप भाग्यशाली बाळ स्वतःला समज, कारण हा संदेश तुझ्यासाठी तुझे जीवन बदलणारा ठरेल. हा संदेश तुझ्या पाठीमागील शत्रुपीडा, पणवती सर्व काही तुझी आर्थिक चिंता नष्ट करेल. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात अद्भुत चमत्कार घडण्यास सुरुवात होणार आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समज, शांत मनाने शेवटपर्यंत एकाग्र मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे तुझ्या समोर खूप दुःख आहे, संकटे उभी आहेत, तुझ्या जीवनामध्ये खूप काही शत्रुपीडा आहे. पण बाळा, अशाही परिस्थितीमध्ये जर तू खंबीर आहेस, जर तुझा आत्मविश्वास डळमळीत नाही, जर तुझा स्वतःवरचा संयम खंबीर आहे, तर बाळा, कितीही संकटे आली तरी आपली निष्ठा कधीही डळमळू देऊ नका. कारण तुमची हीच एकनिष्ठ जी काही आमच्यावरची श्रद्धा आहे, आमच्यावरती विश्वास आहे, याच विश्वासाने तुमच्या आयुष्यातील सर्व काही तुमच्या मनासारखे होणार आहे. तुमच्या सर्व काही पीडा नष्ट होणार आहेत. फक्त बाळा, तुमच्या कर्मावर भर द्या, कारण जर तुमचे कर्म चांगले आहे तर तुमच्या जीवनामध्ये तुमचे कर्म हे तुम्हाला पुढे जाऊन या कर्माची चांगलीच फळे मिळणार आहेत. जो जेव्हा जे करील त्याचे फळ त्याला मिळणारच आहे. हेच कर्मयोगाचे सार आहे. आपण जे काही करतो त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे स्वामी माऊली म्हणतात, सत्कर्म करा, सदिचार ठेवा आणि इतरांना निरंतर मदत करा. बाळा, देव पूजण्यात नाही तर सेवेत आहे. कोणालाही कधीही दुखावू नका, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करू नका, खोटे बोलू नका, मनामध्ये लोभ, द्वेष, मत्सर ठेवू नका आणि इतरांसाठी निरंतर काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करा. इतरांविषयी मनामध्ये चांगले विचार ठेवा. हीच तर तुमची खरी पूजा आहे. स्वामी म्हणतात, आता चिंता नको, शत्रुपीडा नष्ट करण्यात आली आहे. हो बाळा, तुझ्या जीवनामध्ये आता अद्भुत चमत्काराला सुरुवात झाली आहे, कारण स्वामी माऊलीने तुझ्यावरती कृपेचा वर्षाव करण्यास सुरुवात केली आहे. हो बाळा, आता तू सत्य ऐकत आहेस, कारण हे वाक्य म्हणजे तुझ्यासाठी खूप मोठे आश्वासन आहे. जो खऱ्या श्रद्धेने स्वामी माऊलींना शरण येतो त्याची स्वामी माऊली निरंतर काळजी घेतात. संकट येतात, पण तीही काहीतरी तुम्हाला शिकवण्यासाठीच येतात. म्हणून बाळा, अडचणीतही म्हणावे जय जय स्वामी समर्थ. म्हणूनच निरंतर मन शांत ठेवा. मला हाच
विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतात. गुरुवर पूर्ण समर्पण ठेवले, पूर्णतः श्रद्धा ठेवली की तुमचे जीवन आपोआप बदलत असते. गुरुविना ज्ञान नाही आणि गुरुविना मोक्ष नाही. म्हणूनच गुरुचे नाम, गुरुची सेवा आणि गुरुचे आदर्श हेच तर तुमच्या जीवनाचे सार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतः कधीही असे समजा की कितीही संकटे असो, कितीही मोठे दुःख असो, स्वामी माऊलींनी आपला हात कधीही सोडला नाही. कधीही स्वतःला एकटे समजू नका. बाळा, जो आमच्यावरती विश्वास ठेवून निरंतर पुढे चालत राहतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कधीही कोणतीही कमी भासत नाही. तो प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होणारच. जर तुमचं मन शुद्ध असेल, तुमचे विचार सच्चे असतील तर देव आपल्यामध्ये नक्की साक्षात्कार करतो. घरात, कामात निद निरंतर तुम्हाला यश लाभत असते, कारण परमेश्वर सर्वत्र पाहायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, नाम घेतल्याने तुमचे मन शांत होईल आणि तुमचा आत्मा प्रकाशित होईल. स्वामी नामांचा जेव्हा जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा तेव्हा हा एक शक्तिशाली मंत्र तुमच्या सभोवताली सुरक्षा कवच म्हणून निर्माण होतो आणि तुमच्या समोर कितीही संकटे आली, कितीही अडथळे आले, कितीही मोठे कटकारस्थान तुमच्या शत्रूंनी केले तरीही बाळा, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण तुमच्यासोबत स्वामी शक्ती आहे, तुमच्यासोबत ब्रह्मांडाची शक्ती आहे आणि तुमच्या सोम सोबत स्वामी माऊलींचे शुभ आणि दिव्य आशीर्वाद आहेत. तेव्हा बाळा, चिंता करण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असाल तेव्हा तेव्हा तुमच्या मनातील चिंता, राग, द्वेष दूर होतील आणि तुम्हाला जाणवेल की तुम्हाला आत्मिक शांती लाभत आहे. याचे अनुभव वेळोवेळी घेऊन तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, अहंकाराचा नाश सर्वत्र केल्याशिवाय होणार नाही. आपण कितीही श्रीमंत असलो तरी आपल्यामध्ये थोडा जरी अहंकार असेल तर सर्व काही नष्ट होते. म्हणूनच कितीही श्रीमंती येवो, कितीही तुम्ही उच्च पदावर जावो, कितीही तुम्हाला समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळो, पण तुम्ही निरंतर नम्र राहा. ज्याचे मन विनम्र त्याच्यावरच स्वामी माऊलींची निरंतर कृपा होते.
बाळा, परमेश्वराला जर प्रसन्न करायचे असेल तर मनुष्याला मदत करा. तुमच्याकडून जे जे काही होता होईल तेवढे इतरांना मदत करा. इतरांचे भले व्हावे म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करा आणि त्या क्षणापासून पाहाल की परमेश्वराने तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे जीवन सुंदर बनवायला सुरुवात केली असेल. हो बाळा, एखाद्याला अन्न देणे, दुःखी मनाला आधार देणे हीच खरी उपासना आहे. समाजसेवा म्हणजेच गुरुसेवा आहे. कधीतरी आपली परिस्थिती आपल्या मनाविरुद्ध असते. कितीही प्रयत्न केले तरी मनासारखे यश प्राप्त होत नाही. पण जर तुमचा आत्मविश्वास खंबीर आहे, तुमचा संयम खंबीर आहे, तर तुम्हाला अशक्य शक्य काहीच नाही. कधीतरी जी वेळ चांगली येते त्याच वेळी तुम्ही जे काही प्रयत्न केले असेल ते फळाला नक्कीच येतात. त्यामध्ये तुमच्या मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात जे काही घडत असते त्यामागे एक दैवी हेतू असतो. ते ओळखले की तुमचे मन आपोआप स्थिर होण्यास सुरुवात होते. सर्व काही सोडा माझ्यावरती. तुमच्या चिंता, राग, द्वेष, मत्सर, तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार आणि तुमच्या पुढे जी काही संकट आहे, शत्रुपीडा आहे, सर्व काही आमच्या चरणावरती सोपवून तुम्ही निश्चिंत राहा. हो बाळा, कारण जर तुम्ही सत्कर्म करत आहात, जर तुम्ही चांगले कर्म करत आहात, जर तुमच्या मनामध्ये निरंतर सकारात्मक विचार आहेत तर बाळा तुमचे चांगले होणारच. हाच ठाम विश्वास ठेवून निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे चालत राहा आणि मग पहा, कितीही कठीण प्रसंग असेल तरीही तुमच्या मनाची शांती ढळणार नाही. तुमचे मन प्रकाशमान होईल आणि तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, हे संदेश तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. फक्त तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने हे संदेश शांत मनाने ऐकत राहाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये, नित्य जीवनामध्ये या संदेशातले जे काही संकेत तुम्हाला प्राप्त होतात त्याचे अनुकरण कराल तर तुमच्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. हो बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ दे, कितीही अडचणी आल्या तरी स्वामी माऊलींचे हे एकच वाक्य निरंतर लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनाचे निरंतर ध्यान करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये तुला कितीही भीती वाटत असेल, कधीही तुझ्या पाठीमागे काही पनवती असेल, अडचणी असतील आणि तुला मार्ग मिळत नसेल, तर बाळा त्याचवेळी आत्मविश्वासाने स्वतःच्या मनाला सांग की माझ्या पाठीमागे स्वामी माऊली उभी आहे. जर मी स्वामी माऊलींचा स्वामीप्रिय बाळ आहे तर मला कोणाचीही भीती नाही. आणि हाच तुमचा आत्मविश्वास तुम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये खंबीर उभे राहण्यास मदत करतो. बाळा, भीतीवर मात करा आणि कृती करत राहा. आमच्यावरची जर विश्वास आहे तर बाळा प्रार्थना करा. स्वामी माऊली मागे उभे असताना तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कर्म करा पण फळाची अपेक्षा धरू नका. आपण कर्म टाळून फक्त स्वामी माऊली म्हटलं तरी उपयोग नाही. स्वामी माऊलींची कृपा कर्मशिलावर होत असते. भक्ती म्हणजे केवळ जप नाही. भक्ती म्हणजे आपल्या कर्मात सत्य, प्रेम आणि दया आणणं. संयम म्हणजे शक्ती. जो संयमी असतो तो निरंतर विजयी ठरतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला निरंतर वाटत असते की स्वामी माऊली माझे नशीब खराब आहे, माझ्या नशिबात सर्व काही संकटे आहेत. पण बाळा, असे नाही. दुःखापासून कोणीही वंचित नाही. कितीही अडचणी आल्या तरीही जर तुम्ही प्रत्येक अडचणीमधून पुढे मार्ग काढत असाल तर बाळा तुम्हाला पुढे नेणारी प्रत्येक पायरी ही यशाची असेल. फक्त स्वतःवरचा विश्वास मजबूत करा. स्वामी माऊली म्हणतात, श्रीमंत असो, गरीब असो, मोठा असो किंवा लहान असो, जर तुमच्यामध्ये सेवा करण्याची वृत्तीच खरी भक्ती आहे हे जेव्हा तुम्हाला समजते, असे एखाद्याला पाणी देणे, एखाद्याचे ऐकून घेणे हीच तर खरी साधना आहे. बाळा, नम्रता ठेवली, अहंकार टाकला की स्वामी माऊली तुमच्या पाठीशी निरंतर उभी राहते. म्हणूनच कधीही स्वतःवरचा विश्वास डळमळीत होऊ देऊ नका. परमेश्वरावरची श्रद्धा कधीही ढळू देऊ नका आणि इतरांची निरंतर मदत करत चला. इतरांसाठी निरंतर भले व्हावे असे मनामध्ये सकारात्मक विचार आणत चला आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये होणारे चमत्कार आणि मग पहा तुमच्या आयुष्यात होणारी परमेश्वरी कृपा. स्वामी माऊली म्हणतात, जो माझ्यावरती विश्वास ठेवतो त्याचे मी कधीही नुकसान होऊ देत नाही. बाळा, कशाचीही भीती नको, तक्रार नको. आता फक्त प्रयत्न करत राहा. माघार घ्यायची नाही, आता रडायचे नाही, तर आपल्याला जिद्दीने लढायचे आहे. मग संकट कितीही मोठे असो, शत्रू कितीही मोठा असो आणि तुझ्या समोर कितीही बिकट परिस्थिती असो, माघार घ्यायची नाही. कारण स्वामी माऊली खंबीर पाठीशी उभी आहे ना, हा तुझा विश्वास आहे ना. मग प्रत्येक पाऊल निशंक मनाने पुढे टाकत राहा आणि मग पहा प्रत्येक येणाऱ्या कार्यामध्ये तुझ्या मनासारखे यश तुला प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी माऊली म्हणतात, ज्याच्या पाठीमागे मी उभा आहे त्याला कोणाची भीती? भीती ही मनातली असते, वास्तवात नाही. स्वामी माऊलींचे नाव घेतल्यावर मनात जो आत्मविश्वास निर्माण होतो तोच खरा, तीच खरी दैवी कवच आहे. स्वामी माऊली म्हणतात, तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता, आमच्यावरती श्रद्धा ठेवता, निरंतर आमचे नाम घेता, तेव्हा तेव्हा तुमच्या मना तुमच्या मनाला एक शांती प्राप्त होत असते. म्हणूनच कधीही परमेश्वराची भक्ती याच्यामध्ये अंतर देऊ नका. कधी कधी आपण आपले देव सर्व काही करेल, आपल्यावरती कृपा करेल म्हणून हा झटकत असतो. पण बाळा, असे नाही. कर्माशिवाय कृपा नाही, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून तुमचे प्रयत्न थांबवू नका. कारण तुम्हाला माहीत आहे, कष्ट केल्याशिवाय कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही. भक्ती म्हणजे जप आणि कर्म म्हणजे जबाबदारी आहे. तुमचे प्रत्येक काम प्रामाणिकपणे करा, मग ती शेती असो, नोकरी असो अथवा व्यवसाय असो. कर्म कर करताना मनामध्ये श्रद्धा ठेवा की स्वामी माऊली माझ्यामध्ये शक्ती द्या, सामर्थ्य द्या की मी हे प्रत्येक कार्य तुमच्या आशीर्वादाने नीट करू शकेल, मला त्यामध्ये यश प्राप्त होऊ द्या. स्वामी म्हणतात, बाळा, संकटे म्हणजे तुझ्यासाठी संधी आहे, ती तुम्हाला तयार करण्यासाठी येते. म्हणून आलेल्या संधींना वेळीच ओळखायला शिका, त्या हातातून गमावू नका. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये झालेले बदल तुम्हाला खूप काही प्रगतीपथावर घेऊन जाणार आहेत. म्हणून बाळा, या संदेशामार्फत तुला जे काही संकेत प्राप्त होतात ते वेळीच ओळखण्यात शिक, ओळखायला शिक. संकटे म्हणजे शिक्षा नाही, ती तुम्हाला खूप काही घडवण्यासाठी येतात, तुमचे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी येतात. म्हणूनच प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला एक धडा मिळत असतो. संयम, आत्मविश्वास आणि सहनशीलता जर तुमच्याजवळ आहे तर तुम्हाला घाबरण्याची गरज काय? स्वामी म्हणतात, बाळा, फक्त मंदिरामध्ये दिवा लावणे म्हणजे सेवा नाही. एखाद्या माणसाचे दुःख कमी करणे, एखाद्याला आशा देणे, एखाद्याला अन्न देणे, नम्रता हीच तर खरी भक्तीची पहिली पायरी आहे. म्हणूनच निरंतर दुसऱ्यांसाठी चांगले करत चला, दुसऱ्यांचा विचार निरंतर आपल्या मनामध्ये आणायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही प्रार्थना केली म्हणजे लगेचच तुमच्या मनासारखे होईल असे नाही, कारण तुमची योग्य वेळ आल्यानंतर तुमच्या प्रत्येक मनातील इच्छित कार्य मी पूर्ण करून देत असतो. फक्त तुमच्या संयमाची परीक्षा असते, फक्त तुमच्या आत्मविश्वासाची परीक्षा असते की माझी माझा स्वामीप्रिय बाळ या बिकट परिस्थितीमध्ये किती टिकून आहे. म्हणून बाळा, संयम ठेव, ज्याच्याजवळ संयम आहे त्याच्यावर स्वामी माऊलींची विशेष कृपा असते. श्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास नाही, ती म्हणजे निश्चय आणि शांती आहे. स्वामी माऊलींचे नाम जपत राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा मन शांत ठेव, सर्व काही प्राप्त होईल. विचार तुझे जर चांगले असतील, जर तुझे विचार सकारात्मक असतील तर तुझ्या हातून होणारी कृती ही खूप उत्तम घडणार आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण मोबाईल, सोशल मीडिया, स्पर्धा आणि तणावात जगत असतो. अशा वेळी आपल्या स्वामी माऊलींची शिकवण अजून जास्त आवश्यकतेची आहे. म्हणूनच मनात शांतता ठेवा, कधीही दुसऱ्यांचा मत्सर करू नका. प्रयत्न करत राहा, पण फळांची चिंता करू नका. आज जर प्रत्येक माणसाने स्वामी माऊलींचे तत्त्वज्ञान आयुष्यात आणले तर घरात, समाजात, देशात शांती निर्माण प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जर तुझी प्रत्येक दिवसाची सुरुवात आमच्या नामस्मरणाने होत आहे तर बाळा चिंता करू नको, तुझे आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त हा विश्वास कधीही डळमळीत होऊ देऊ नको. श्री स्वामी समर्थ.